आणि इथे दर्शन घेते असं धर की. चालू आहे का बंद आहे?
चालूच आहे ना. तुम्ही बरोबर कट करल्या.
दर्शन घेते. दिसतो का?
हा.
बघा, नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy मध्ये आपले सरचे स्वागत आहे. आम्ही आलेले आहे बघा निगडी या ठिकाणी कृष्ण मंदिर. चला.
आता बाहेर ना हातात होता.
चला. हा बघा, हे नंदी आहे बघा या ठिकाणी, बघा पाहू शकता या ठिकाणी.
असं नंदीला असं करून असं काहीतरी असं बघते.
हा हा बरोबर ते हा बघते.
असं दोन शिंग ठेवायची अशी.
हा बरोबर आहे.
असं बघायचं.
चला इकडून या.
चला पहिला तिकडं.
हा असं इकडून प्रसाद दिले का? ओके, धन्यवाद, धन्यवाद, thank you. बघा हे बघा हे काका इथं बघा, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण शिंदे.
लक्ष्मण शिंदे, गाव?
गाणगापूर.
गाणगापूर, गुलबर्गा. आणि तुमचं नाव?
राजेंद्र मस्के.
राजेंद्र मस्के, कुठले गाव?
रांजणगाव गणपती.
रांजणगाव गणपती. बघा देवाचीच माणसं बघा. रांजणगावचे गणपती मंदिर आहे ना रांजणगाव, खूप प्रसिद्ध आहे. ते देवाचेच आहेत बघा. त्या ज्या गावामध्ये देव आहे तिथे ते देवाचेच आलेले आहेत बघा इथे या ठिकाणी. आणि महादेवाची इथे सेवा करण्याची, आपलं श्रीकृष्णाची सेवा करण्यासाठी आलेले आहेत बघा या ठिकाणी. Milind Ghate Comedy वर जाणार आहे व्हिडिओ बघा. लाय आहे की संध्याकाळी बघा लिंक येईल. बघा हे परिसर आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर बघा. बघा किती छान बघा असं हे बघा ठिकाणी हा किती छान असं हिरवगार बघा, असे छान बघा हिरवगार असे छान असे झाडे लावले हे बघा, पाहू शकता किती छान असं मस्त दिसायला लागलेत बघा. हे आहे ना रथ आहे बघा, रथ आहे बघू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी मंदिर आहे बघा छान बघा, पाहू शकता असं. नाही याच्यामध्ये घेतलं नाही तू वडा किती मंदिर आहे पुढे वडा, मग खाली करून वडा बघा. इथं पण मंदिर आहे या ठिकाणी बघा, अतिशय छान असं.
बघा श्रीकृष्ण मंदिराचा परिसर बघा, अतिशय छान आहे. हा, इथे प्रसाद घेते वाटते.
नाही तर पैसे पैसे तर भरले.
पैसे दिले की भरले की?
भरले मग इथे दाखवा, इथे देऊन टाका.
हा.
हा, इथे.
हे बघा, बघा हे परिसर, प्रसाद कक्ष बघा या ठिकाणी बघू शकता. प्रसाद घेतलेले आहे बघा या ठिकाणी. हा हा व्हिडिओ, हा व्हिडिओ, हा व्हिडिओ व्हिडिओ. अरे तिकडे आहे.
म्हणजे प्रक्षेपण करायला.
हा, प्रक्षेपण आपल्या Milind Ghate Comdyवर जाणार आहे. हा, गाव कोणतं तुमचं? हा, बघा पाहू शकता या ठिकाणी गर्दीच गर्दी बघा लोकांची. बघा श्रीकृष्ण मंदिर बघा. कुठे गेले तिकडे? हा बघा परिसर तुम्हाला दाखवत आहे. बघा श्रीकृष्ण मंदिर. हे बघा श्रीकृष्ण मंदिर. बघा हे आहे बघा श्रीकृष्ण मंदिर निगडी ह्या ठिकाणी आहे बघा. कुठं कुठं
बघा तर बघा.
बघा आलेले आहेत बघा मधुबाला. बघा या ठिकाणी आहे बघा, पाहू शकता.
देवीची मूर्ती घ्या ना इकडून.
बघा आमचे मधुबाला या लागले बघा.
पहिले ते बोला, देवीची मूर्ती घेतल्या का नाही?
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
देवीची मूर्ती घेतल्या नाही ना?
बघा ते शूटिंग काढला लागलेत बघा, या लागलेत मंदिरमध्ये बघा.
देवीची मूर्ती घ्या ना इकडून.
इकडे बघ दीदी, कसं वाटते तुम्हाला मंदिरामध्ये आल्यानंतर?
चला, गायचं पण दाखवा ना पहिले तिकडं.
हा
गायचं, गायचा आश्रम पण आहे, दाखवा ना तिकडं.
कुठं कुठं?
गायचा आश्रम आहे तिकडं.
बघा या ठिकाणी बघा गोशाला आहे या ठिकाणी बघा, गाया बघा इथं.
ते सगळं आहे ते जे सिंग काय ना बाबा, मार नको बाबा.
बघा दर्शन घ्या, दर्शन घ्या. बघा इथं गोशाळा आहे.
गोशाळा
बघा इथं मंदिर आहे.
एक सिलरची गाय आहे. हात लावू ना, पाय पडतात लोक. तुझा सरकार
पापडा दर्शन घ्या, दर्शन घ्या.
सगळं गायला हात लाव.
बघायला लेप लावलेले आहे. त्याला लेबल पण लागलेले काम. 46176 नंबर आहे त्याचा. बघा श्रीकृष्ण मंदिर बघा. बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.